प्रसिद्ध अभिनेत्री चिन्मयी सुमित यांच्या शुभहस्ते कवी विठ्ठल जावळे यांना भंते नागरत्नजी पुरस्कार प्रदान. हुपरी येथे कल्याण मित्र बंधू भगिनींसाठी विश्व बौद्ध धम्मध्वज दिनानिमित्त रविवारी दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी भंते नागरत्नजी सभामंडप, यशवंत नगर, हुपरी, तालुका हातकणंगले येथे आयोजित 10वी दशकपूर्ती युवा बौद्ध धम्म परिषद अनेक मोठ्या मान्यवरांच्या उपस्थितीत कौतुकास्पद कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी इचलकरंजी, तालुका हातकणंगले येथील सामाजिक कार्यकर्ते आणि कवी श्री विठ्ठल बजरंग जावळे यांचे सामाजिक कार्य अभिमानास्पद आहे आणि कवी असल्याने अनेक विषयांवरती सुंदर कविता लिहिल्या आहेत. तसेच अनेक मोठ्या संघटनेतर्फे नामवंत राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार तसेच अनेक न्यूज चॅनलतर्फे त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. याच कार्याची दखल घेऊन युवा बौद्ध धम्म परिषदचा भंते नागरत्नजी पुरस्कार दिनांक 18 जानेवारी रोजी हुपरी येथे होणाऱ्या 10व्या युवा धम्म परिषद प्रसिद्ध अभिनेत्री चिन्मयी सुमित यांच्या शुभहस्ते अनेक मान्यवरांच्या व युवा बौद्ध पुरस्कार विजेत्यांच्या उपस्थितीत श्री विठ्ठल बजरंग जावळे यांना मेडल तसेच ट्रॉफी व सर्टिफिकेट देऊन त्यांचं कौतुक करत सन्मानित करण्यात आलं. कोल्हाटी डोंबारी समाजातील व सर्व समाजातील समाजोपयोगी हुंडाबळी विषयावरती छान लेखन करून आवाज त्यांनी वेळोवेळी उठवला आहे. वेळोवेळी गोरगरीब व सर्वसामान्य विद्यार्थी यांना सुद्धा आवर्जून मदत केली आहे. ते सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांनी सर्वांचेच रम्यक आभार मानले. यावेळी अनिल कांबळे, प्रेमचंद जावळे, देवचंद जावळे आणि त्यांची पत्नी व परिवारातील सर्व सदस्य आणि मित्र परिवार, समाज बांधव यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. इचलकरंजीहून प्रतिनिधी नितीन दबडे. पाहत रहा wireless marathi.